Zee Marathi, चर्चाही होणारच.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अडकूर जिल्हा परिषद गणातील कानूर बुद्रुक इथं कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. सभेला चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील संबोधित करताना म्हणाले की आता 30 कोटींच्या विकास कामांचे बोर्ड लावण्यात आलेत, पण कामही कागदावरच दाखवतात, तर काही ठिकाणी खोट्या प्रकारे नारळ फोडून विकास कामं होणार असल्याचं चित्र दाखवतात. त्यालाही शासकीय मंजुरी लागते. माझ्या माध्यमातून भागात, तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं झालीत. यापुढे या मतदारसंघात पूर्ण योगदान देऊन जे प्रश्न असतील ते येणाऱ्या काळात सुटलेले असतील व विकास कामं या उमेदवारांच्या माध्यमातून सोडवलेले असतील. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना भरभरून मतदान करा. विरोधकांशी खोटं बोला पण रेटून बोला अशी गत झाली आहे. एकंदरीत अजित पवार गटातील सर्व उमेदवार घड्याळ या चिन्हावर उभे राहिलेले असून या सर्वांना तुम्ही ताकदीनं निवडून द्या. हा विजय अजित पवार साहेबांना आदरांजली म्हणून अर्पण करत आपल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ व माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून भागाचा कायापालट करू असा विश्वास अंबादास पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
आणि मला वाटतं आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की निवडणुकीपूर्वी आपण त्या कामाचा सुद्धा शुभारंभ फाटकवाडीच्या धरणावर जाऊन तुम्ही इथल्या कानूर भागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण केला होता. त्यामुळं विधायक दृष्टिकोन ठेवून आपण आज तागायत या सर्व गोष्टी या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण करत आलेलो आहोत. मला खात्री आहे की इथं जे श्रेय लाटण्याचं काम केलं जातं, 7,000 कोटीचा प्रकल्प मी आणला आणि अनेक लोकांना इथं रोजगार मिळणार आहे. तुम्हाला यासाठी माहिती देऊ इच्छितो, जो जलविद्युत प्रकल्प जो आपल्या सडेगुडळेला होणार आहे त्याचा शासन निर्णय 2023 रोजी हा झाला होता. म्हणजे 2023ला माझ्या कार्यकाळामध्ये तो निर्णय झाला होता. आणि ह्या विभागाचे आमदार आता काय सांगतायत, तो मंजूर आदरणीय देवाभाऊनी केला आणि त्यामुळं तो मी आणला आणि इथं अनेक लोकांना रिकाम्या हाताला रोजगार मिळणार आहे. म्हणजे किती खोटं बोलायचं याला काही मर्यादाच राहिल्या नाही आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ह्या सर्व गोष्टीचा बारकाईने अभ्यास करा. मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून बोलतोय. मी कुठलीही जर गोष्ट खोटं बोललं असेल तर या मालनाथानं मला बघून घ्यावं. तुमचं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवतासमोर सुद्धा मी नतमस्तक. सौभाग्यवती अलकनंदा अंबादास पाटील यांना जिल्हा परिषदसाठी ह्या विभागातून उभं केलेलं आहे. मित्रांनो, अनेक गोष्टी चाललेल्या आहेत, आपण सर्वांनी ते पाहिलेलं आहात. 2019ला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून गेलो आणि 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपण ह्या भागाचा चंदगड, आजरा, गडहिंग्लज तिन्ही तालुक्याचा विकास साधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
दुर्दैवानं 2024च्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला. एक वर्ष 2 महिने लोटले आणि आपण आता सर्वांनी पाहिलेलं आहे कशा तऱ्हेनं इथला कारभार ह्या मतदारसंघाचा चाललेला आहे. गाडीभर आश्वासनं देणं आणि नको त्या खोट्या गोष्टी सांगणं, रेटून बोल आणि खोटं बोल आणि रेटून बोल, अशा तऱ्हेची परंपरा आता ह्या मतदारसंघामध्ये गाजताना दिसते. मी अनेक ठिकाणी भागात फिरत असताना डिजिटल लावलेले पाहिले. 30,000 कोटीची कामं या मतदारसंघामध्ये एक वर्षात आणलेली आहेत. म्हणजे जिल्ह्याचं बजेट सुद्धा नसेल किंबहुना राज्यातलं बजेट जर 30,000 कोटीचं चंदगड तालुक्यासाठी जर दिलं असेल तर खरंच त्यांची हत्तीवरनं मिरवणूक काढली पाहिजे. जे हत्ती आज ह्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना त्रास देत आहेत ते हत्ती इकडनं अजून गेले नाहीत, मात्र वल्गना यांच्या हत्तीच्या पेक्षा जास्त एवढ्या मोठ्या केल्या जातात आणि इथं चित्र वेगळं रेखाटलं जातं, रंगवलं जातं. कुठेतरी ह्या सर्व गोष्टीचं मला वाटतं इथल्या मतदार बंधू भगिनींनी विचार करणं आज काळाची गरज आहे. मला खात्री आहे आणि विश्वास आहे की ह्या भागातली जनता या अशा भूलथापांना कुठेही बळी पडणार नाही. विकासाच्या नावानं जर आज तुम्हाला दिशा दाखवायचं सोडून तुमच्यावर जर बुलडोजर घालणार असतील आणि तुमची जर जमिनी काढून घेणार असतील, ह्याचा सुद्धा विचार मला वाटतं गांभीर्यानं या कानूर अडकूर भागातल्या.